जसं काना गावामध्ये आपल्याला येशूने काय शिकवतोय, पाण्याने रांजण भरा, चमत्कार घडत आहे. प्रत्येक ठिकाणी येशू असंच दाखवत आहे. दुसऱ्यांदा आपण दुसरं एक उदाहरण घेऊया तर आपण माहिती आहे लाजरच्या घरी प्रभू येशू ख्रिस्त गेला. कधी गेला होता? 4 दिवसानंतर. तो कारण लाजर मरून 4 दिवसानंतर तो आत्मा सगळं नष्ट झाला होता. आणि असे त्या यहुदी धर्म मानत होता 3 दिवसापर्यंत तुझ्या शरीरामध्ये आत्मा असतो, पण चौथ्या दिवशी तो आत्मा निघून जात असतो. आणि जेव्हा मार्था आणि मरियाकडे प्रभू येशू ख्रिस्त आला तर येशूने काय सांगितलं? त्या कुटुंबामध्ये गेल्यानंतर मार्था रडत रडत आली, म्हणाली, येशू तू असता तर माझी भावाचा भाऊ मेला नसता. येशू काय सांगत आहे? तू जर विश्वास ठेवशील तर देवाचे गौरव पाहशील.
पाहतील.
तिचा विश्वास वाढवायचा होता, त्यामुळे ते येशूने काय केलं, तिथे गेला आणि त्यांच्याशी बोलला. आणि एक वचनामध्ये तिथे सांगितलं आहे, येशू छोटस वचन आहे, मला वाटतं 11 वचन 35 मध्ये आहे. तिथे काय योहान 11:35 मध्ये काय सांगितलं आहे, तू येशू तिथे रडला. येशूचं खूप प्रेम होतं कोणावर? लाजर आणि या कुटुंबावर, मार्था आणि मरिया या बहिणीवर. त्याच्यामुळे येशू त्यांच्यासाठी रडला. आणि रडल्यानंतर येशू काय सांगितलं, त्या पहिल्यांदा काय करे, त्या धोंड बाजूला करा. काय सांगितलं? धोंड बाजूला करा. येशूला धोंड बाजूला करता आली नसती का? आली असती. धोंड बाजूला करायचा अर्थ काय, आपल्या जीवनामध्ये जे येशूला आवडत नाही काही असेल ते दूर करा. बघा तुमच्या जीवनामध्ये चमत्कार काय. आता ब्रदरनी सांगितल्यासारखं चमत्कार कधी होतो माहितीये? काही गोष्टी आपण सोडणार आहे. जसं धोंड बाजूला केली तिथे चमत्कार घडला, जिवंत लाजर तिथे बाहेर आला. हा घडलं का नाही सर्वांना माहित आहे. परंतु हे कधी घडतं, काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये करायच्या आहे. जसं पाण्याचा रांजण भरा, रांजण भरल्यावर आशीर्वाद. तसंच आपल्याला आपल्या जीवनामध्ये कधी आशीर्वाद आहे, ती धोंड बाजूला करा. मग आपल्या जीवनामध्ये जे पाप असेल, पापाची अवस्था असेल, ती धोंड सोडा, देव तुमच्यासाठी चमत्कार करणार. आपला देव कोण आहे? जिवंत देव आहे. बोला हालेलुया, हालेलुया.
हालेलुया, हालेलुया.
तुम्ही एक गोष्ट सोडा, तुमच्यासाठी चमत्कार आहे. आपण यहोशूच्या पुस्तकामध्ये बघा बरं, तिथे काय सांगितलं, अध्याय 3 वचन 5, तुम्ही शुद्ध व्हा, उद्या तुमच्यासाठी चमत्कार घडणार आहे. स्पष्ट आहे वचनामध्ये. आपला चमत्कार काय घडत नाही? आम्ही शुद्ध बनत नाही. आणि आम्ही काय सांगत आहे आमच्या जीवनामध्ये, आणि आम्हाला कृपा पाहिजे. पण कृपा कधी मिळणार आहे?
शुद्ध व्हा, कारण उद्या परमेश्वर तुमच्यामध्ये अद्भुत कृत्ये करणार आहे.
हा, काय घडणार आहे? तुम्ही शुद्ध व्हा, उद्या तुमच्यामध्ये मी एक अद्भुत कृत्य करणार आहे. अद्भुत कृत्य आपल्यामध्ये घडायचं असेल तर आपल्याला पहिले शुद्ध व्हायला पाहिजे. पवित्र झाले तर आपल्या जीवनामध्ये पवित्रता मिळणार आहे, नाहीतर काय मिळणार आमच्या जीवनामध्ये? आम्ही शुद्ध नाही. वारंवार किती प्रार्थना करा, वचन ऐका, पण खरा शुद्धता आमच्या पवित्रता आपल्या जीवनामध्ये पाहिजे. त्यामुळे अंतःकरणाचे आपण काय वचनामध्ये काय ऐकतो, आपण माहिती आहे मत्तय अंतःकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील.
पाहतील.
अंतःकरणाचे मी शुद्ध नाही तर माझे देव मला किती प्रार्थना करा दिसणार नाही. तर आपल्या देवाला आपले अंतःकरण पाहिजे. काही नको, तुझ्या जीवनामध्ये काही त्रास असू दे, पण अंतःकरणामध्ये पवित्रता पाहिजे, येशूला पाहण्याची ओढ पाहिजे. बाकी काही करू नका, येशू तुझ्या जीवनामध्ये येईल म्हणजे येईल, त्या शंका बाळगू नका. पूर्णपणे येशू तुमच्या जीवनामध्ये कार्य करेल. बोला हालेलुया, हालेलुया.
हालेलुया, हालेलुया.
त्यामुळे सगळ्यात महत्वाचं वचनाला खूप महत्व द्या. जो कोणी वचनाला जास्त महत्व देईल, वचन त्याच्या जीवनामध्ये कार्य करेल. मत्तय सुवार्ता अध्याय 8:16 मध्ये काय सांगितलेलं आहे? येशू ख्रिस्त जिथे जिथे चालला होता, येशूने तिथे चमत्कार कसा केला? भूतग्रस्त बरे केले, पण आणि सर्व काही कसं वचन पाठवून बरे.
मग संध्याकाळ झाल्यावर लोकांनी पुष्कळ भूतग्रस्तांना त्याच्याकडे आणले.
हा, अनेक भूतग्रस्ताकडे येशूने आणले. येशूने काय केलं चमत्कार पाहूया.
तेव्हा तिने भूते शब्दानेच घालविली.
हा हा, भूते कशी काढली? शब्दाने, म्हणजे काय, वचनाने घालवली.
आणि
चमत्कार वचनामध्ये आहे. येशूचं जिवंत वचन जेव्हा आपल्यामध्ये कार्य करतं तेव्हा चमत्कार होणार आहे. तर येशूचे वचन विफल होत नाही, प्रत्येक वचन आपल्यामध्ये कार्य करते. अजून एक वचन वाचा बरं, यशयाचं पुस्तक अध्याय 55 वचन 11 काय सांगत आहे? येशू ख्रिस्ताचे वचन विफल होतच नाही, कारण ते तुझ्या जीवनामध्ये कार्य करणार म्हणजे कार्य करणार. आज या कुटुंबामध्ये जर प्रार्थना होत असेल तर या कुटुंबातली जी समस्या आहे, जे असेल ते वचन त्या कुटुंबामध्ये कार्य करेल.
55.
55 वचन 11, यशयाचं पुस्तक वचन 55 वचन 11.
त्याप्रमाणे माझ्या मुखातून निघणारे वचने होईल.
हा, माझ्या मुखातून निघणार, येशू ख्रिस्ताच्या मुखातून निघणार प्रत्येक वचन काय होईल? विफल.
ते माझी इच्छा पूर्ण केल्यापासून
हा, ते माझी इच्छा, येशूची इच्छा पूर्ण झाल्या वाचून
वा ज्या कार्यकर्ता मी ते पाठविले
ज्या कार्यकर्ता पाठविले ते केल्या वाचून
ते केल्यापासून माझ्याकडे विफल होऊन परत येणार नाही.
विफल होत नाही. येशूचं वचन कधीच विफल होत नाही. म्हणजे ज्या कार्याला पाठवणार ते कार्य साध्य होणारच. आज या घरामध्ये प्रार्थना असेल तर येशू ती साध्य करून देणार आहे. त्यासाठी येशूची योजना असते. प्रत्येक प्रार्थना कधी घडते आपली, प्रत्येक तुम्ही ठरवलं ठीक आहे, आपण बोललो, फोन केला, हे सगळे, पण येशूची योजना असते. तुम्ही एक लग्न कार्य करा किंवा एखादा वेगळा कार्यक्रम करा, ते सगळं साध्य होईल. पण प्रार्थना करणं खूप सोपं नाही. तर प्रत्येक योजना कोणाची असते? येशू ख्रिस्ताची असते. त्या योजनेला येशू का आशीर्वाद देत असतो. वचनामध्ये सांगितले, आपण पाहूया यिर्मयाचं पुस्तक आता 29 वचन 11, 12 आणि 13 मध्ये खूप सुंदर रीतीने सांगितलं आहे, तुझ्याबद्दलची योजना सुस्थितीची आहे, फलदायी आहे. वाचा ब्रदर.
परमेश्वर म्हणतो, तुम्हाविषयी माझ्या मनात जे संकल्प आहे तो मी जाणतोस.
ते मी आपल्याबद्दलचे सर्व संकल्प प्रभू ख्रिस्ताला माहित आहे, त्यामुळेच प्रार्थना आहे.
ते संकल्प हिताचे आहेत,
हा, ते सर्व हिताचे आहे, अनिष्ट नाही.
अनिष्टाचे नाहीत. ते तुम्हास तुमच्या भावी सुस्थितीची आशा देणारे आहे.
हा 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 प्रार्थना कशासाठी? आपल्या नवीन आशा मिळते, नवीन नवीन विचार करतात. येशू वचनाद्वारे जगतो, बोलतो आपल्याशी, आपल्या जीवनामध्ये बदल घडवता येते. पुढे. हा हा
तेव्हा तुम्ही माझ्या धावा करेल, तुम्ही जाऊन माझी प्रार्थना करेल वा मी तुमचे ऐकेल.
हा हा माझी प्रार्थना करणार, माझा दावा करेल, तेव्हाच मी प्रार्थना तुझी ऐकेल. पुढे.
तुम्ही मला शरण येईल आणि पूर्ण जीवेभावे माझ्या शोधास लागेल, तेव्हा मी तुम्हास पावेल.
हा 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 तेव्हा मी तुम्हास पावे. जीवे भावे मला शोध करा, माझ्यासाठी खूप बळकट प्रार्थना करा, तेव्हा पावणार आहे. खरा आशीर्वाद काय मिळणार आहे? अंतःकरणापासून आपल्या येशूची ओढ पाहिजे. कशी ओढ पाहिजे? हरिणी जशी पाण्यासाठी लुकलुकते, माझी तहान पाहिजे, मला येशू ख्रिस्ताकडून आशीर्वाद मिळालाच पाहिजे. हे एक ध्येय यायचं ना, मग त्यामध्ये प्रार्थना साध्य होती. पाचव्या बघा ना, रोम आपल्याला स्तोत्र संहिता 42 वचन 1 आणि 2 मध्ये किती सुंदर रीतीने सांगितली, हरिणी जशी पाण्यासाठी लुकलुकते तशी तहान माझ्या प्रभू येशू ख्रिस्ताकडून मला प्रेम मिळालं.
हरणी जशी पाण्या प्रवाहासाठी लपलपते लुपलुपते, तसा हे देवा माझा जीव तुमच्यासाठी लुपलुपत आहे.
लुकलुकते. हा हा माझा जीव तुझ्यासाठी लुकलुकत आहे. म्हणजे काय? माझा येशू तुझ्यासाठी तहान आहे. हरणीची तहान किती आहे? एक थेंब पाणी पाहिजे. कशासाठी? तिची तहान पूर्ण भागायला पाहिजे.
माझे जीव देवासाठी, जिवंत देवासाठी ताणलेला झाला आहे.
हा हा माझा देव कसे, माझा जीव जिवंत देवासाठी तहानलेला पाहिजे. त्याच्याकडून मला कशी पाहिजे? जशी हरणीला तहान आहे तशी माझी तहान माझ्या येशू ख्रिस्ताकडे पाहिजे.
मी केव्हा देवासमोर येऊन त्यांचे दर्शन घेईन.
हा, कधी मी येशूकडे येईन आणि येशूचा आशीर्वाद घेईन, दर्शन घेईन, ही आपली प्रार्थना आहे. नाही तर आपण काय ते रुटीन प्रार्थना करतो, वर्षानुवर्ष तीच प्रार्थना. पण खरी प्रार्थना काय? येशू आणि माझ्या जीवनामध्ये जे अंतर आहे ते दूर करण्याला पाहिजे. परमेश्वर आपला किती प्रेम करतो याचा अनुभव पाहिजे. आपलं प्रेम करणारा एकच प्रभू आहे, तो येशू ख्रिस्त. त्याच्याशिवाय दुसरा काही नाही, कोणी नाही. त्यामुळे आपण यशया 49:15 मध्ये काय सांगितलं? स्त्रीला आपल्या मोठ्या मुलाची करुणा येणार नाही, स्त्री आपल्या मुलाला विसरेल, परंतु मी तुला विसरणार नाही. बघा येशू किती सांगत आहे, आई लेकराला,
स्त्रीला आपल्या पोटाच्या मुलांची करुणा येणार नाही,
हा स्त्रीला काही आपल्या लेकराला विसरू शकते,
एवढ्या तिला आपल्या ताणलेल्या बाळांचा विसर पडेल काय?
विसर पडेल काय?
कदाचित स्त्रियाला विसर पडेल.
स्त्रियाला विसर पडेल.
पण मी तुला विसरणार नाही.
हा, मी तुला विसरणार.
पहा, मी तुला आपल्या तळहातावर कोरून ठेवले आहे.
हा, तळ हातावर कोरून.
तुझे कोड नित्य माझ्या दृष्टी समोर आहे.
तुझे सर्व कार्य कोड माझ्या दृष्टी समोर आहे. तू माझ्यापासून लपलेला नाही. कधीच विसरू नये, देवासमोर मी लपलेला आहे, मी काय केलं तर माझा येशू पाहणार नाही, हे कधीच असं आलं नाही. माझा येशू सदैव मला पाहत आहे. हे एक स्मरण करून जीवन जगा प्रियांनो. बघा, तुमच्या जीवनात आशीर्वादच येणार, कारण आपण प्रभू येशूला दुखावणार नाही. येशू मला पाहत आहे, माझ्या जीवनामध्ये येणार आहे, हे समजून जो व्यक्ती पाहणार आहे त्याला बाकी काही करायची गरज नाही. परमेश्वर त्याचं जीवन बदलणार आणि येशू सदैव मला पाहतो. वाचूया आपण स्तोत्र संहिता 14 वचन 2 मध्ये काय सांगितलं आहे. माझा येशू काय बघतो? माझ्याकडे पाहणारा भक्तिमान पुरुष कोणी आहे की काय, कोणी देवभक्त आहे की का, असा बसून स्वर्गात लक्ष द्या, कोणी हा.
कोणी समंजस आहे की नाही? समंजस आहे की काय? कोणी देवभक्त आहे की काय?
कोणी देवभक्त आहे की काय, हे पाहण्यासाठी परमेश्वराने
हे पाहण्यासाठी परमेश्वराने स्वर्गातून मानवाकडे अवलोकन केले.
स्वर्गातून परमेश्वराने मानवाकडे अवलोकन केले.
अवलोकन
म्हणजे काय? येशू तिथे बसून आम्हाला पाहत आहे. आज या घरामध्ये प्रार्थना चालू आहे, येशू पाहतो का नाही? पाहतो आहे. स्वर्गातून देव पाहतो, आमच्या प्रार्थनेला उत्तर देतो. प्रत्येक प्रार्थना आशीर्वादित कधी होते? आमचा येशू आम्हाला वेळ देऊन आम्ही जेव्हा प्रार्थना करतो त्या वेळेला आशीर्वाद देतो देव. कारण आम्ही आमच्या जीवनामध्ये आता बसलो ना, सर्व काम धंदे देऊन जे एकत्र होऊन प्रभूचं वचनाला महत्व देतो ते वेळ आशीर्वादित वेळ असते. देव काय सांगतो? त्या वेळेला मी तुला उत्तर देईन. येशू आमची प्रार्थना ऐकणार आहे. बोला हालेलुया, हालेलुया. करिंथकरांस दुसरे पत्र अध्याय 6 वचन 2 मध्ये नित्य त्यांनी सांगितलं आहे, अनुकूल समय मी तुझी प्रार्थना ऐकेन. पहा, आत्ताच समय अनुकूल आहे, आत्ताच तारणाचा दिवस आहे.
कारण तो म्हणतो, अनुकूल समयी मी तुझे ऐकले.
कारण येशू म्हणतो, अनुकूल समय मी तुझे ऐकले.
व तारणाच्या दिवशी मी तुला सहाय्य केले.
व तारणाच्या दिवशी मी तुला सहाय्य केले.
पहा, आता समय अनुकूल आहे.
पहा, आत्ताच समय अनुकूल आहे.
पहा, आता तारणाचा दिवस आहे.
म्हणजे आज आपण देवामध्ये जो व्यक्ती बसतो, देव काय सांगत आहे? आत्ताच तारणाचा दिवस आहे. जो कोणी देवाला वेळ देतो, प्रार्थनेला वेळ देतो, देव त्याच्यासाठी एकच गोष्ट करतो. येशू सांगत आहे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये तारण होणार. प्रत्येकाला तारण येतो, कारण येशूमध्ये भेदभाव नाही. प्रत्येकाला सारखं मान्य. जो कोणी येतो त्याला प्रत्येकाला तो योग्य वेळी स्वीकार करतो, योग्य वेळी त्याचे तारण देतो. रोमकरांस पत्र अध्याय 10 वचन 12 मध्ये सुद्धा सांगितलं आहे, हेलेनी आणि कोणत्याही यहुदी याच्यामध्ये मतभेद नाही, भेदभाव नाही. माझ्याकडे येणाऱ्या मी सर्वांना तो देण्यासाठी संपन्न आहे.
यहूदी हा लोणी यांच्यामध्ये भेद नाही, भेद नाही.
येशूकडे येणाऱ्याला भेदभाव नाही. कोणी येणार तरी त्याचा स्वीकार करणार.
कारण सर्वांचा प्रभू तोच आणि आणि जो त्याचा दावा करतात, त्या सर्वांना पुरविण्या इतका तो संपन्न आहे.
सर्वांचा प्रभू तोच. जो त्याचा धावा करतात, त्या सर्वांना पुरविण्या इतका तो कोण आहे? संपन्न आहे.
कारण जे कोणी प्रभूचे नाव घेऊन त्याचा दावा करील त्याचे तारण होईल.
Hallelujah, hallelujah.
hallelujah, Hallelujah.
प्रभूचा नावा घेऊन तारण होईल. त्या सर्वांना देण्यासाठी तो संपन्न आहे. काही मागा, प्रदर्शित मौशी 14:14, काही मागा, तो संपन्न आहे, भेदभाव नाही. येशूकडे येणार त्याला स्वीकार करणारच. येशूमध्ये आणणाऱ्याचा भेदभाव नाही. त्याच्याकडे एकच नियम आहे, जो कोणी त्याचा स्वीकार करेल. आपण पाहतो द्राक्ष मळ्याच्या दाखल्यामध्ये काय दाखला आहे तो, वेगवेगळ्या तासामध्ये, 9व्या तासाला, 6व्या तासाला, तिसऱ्या तासाला वेगवेगळे व्यक्ती आले, द्राक्ष मळ्याच्या काम करायला आले आणि सर्वजण काम करत होते. आणि जेव्हा संध्याकाळ झाली, द्राक्ष मळ्याचा मालक आला, त्यांनी सांगितलं मी तुम्हाला मोबदला देणार आहे. ज्यांनी 9 तास काम केलं होतं त्यांनी तो काय म्हणाला, तुम्ही मला 9 तास काम केले, मला एकच दिनार दिला. तो मालक काय म्हणाला, तुझ्याबरोबर माझा एक दिनाराचा मोबदल्याचा ठरला होता, तो 1 दिनार घे आणि चालू लाग. तो म्हणाला यांनी एकच तास काम केलं, याला 1 दिनार. तो म्हणाला मी उद्धार आहे म्हणून तुला खपते का, मी माझा पैसा आहे, मी कोणाला द्यायचं मी ठरवीन. येशू ख्रिस्त या एक दाखल्याद्वारे काय शिकवत आहे, येशूमध्ये 9व्या तासाला आला त्यालाही 1 दिनार, 6व्या तासाला आला त्याला 1 दिनार, पहिल्या तासाला आला त्यालाही 1 दिनार. म्हणजे येशू ख्रिस्ताकडे जो जो व्यक्ती ज्या ज्या वेळेस येणार त्यावेळी त्यावेळेस त्याच्याकडे एकच नियम, सारखा नियम, ही सर्व माझी लेकरे आहेत, मी त्यांचा मेंढपाळ आहे, ही माझी लेकरे, मी त्यांचा स्वीकार करेन. बोला ना हालेलुया, हालेलुया.
हालेलुया, हालेलुया.
हे येशूचं प्रेम आहे प्रियांनो. त्यामुळे मी सांगितलं, आई वडील सोडतील, लेकरे सर्व सोडतील, पण येशू तुम्हाला सोडणार नाही. येशू आपल्याला प्रेम करणारा देव आहे. त्याच्या प्रेमाने जर भरणार आहे ना तर काही गरज नाही, जगाची चिंता करायची गरज नाही. फक्त येशू तुझं प्रेम आईच्या पेक्षा महत्वाचं ते प्रेम मला दे. स्तोत्र संहिता 27 वचन 10 मध्ये सुद्धा हे सांगितलं आहे, माझे आई वडील सोडतील परंतु मी तुला सोडणार नाही. आपला देव सदैव आमच्या बरोबर आहे, त्याचे प्रेम आमच्या बरोबर आहे. हे सानिध्य ओळखून आम्ही जेव्हा प्रार्थना करा, बाकी काही करायची गरज नाही. 27 वचन 10 वाचा आंटी. स्तोत्र संहिता 27.
माझ्या आई बापांनी मला सोडले,
माझ्या आई बापांनी मला सोडले,
तरी परमेश्वर मला जवळ करील.
आणि तरी मला परमेश्वर जवळ करील. देवामध्ये असलेला व्यक्ती एकच उत्तर आहे, मी तुला जवळ करणारा देव आहे. सर्व काही सोडणार तरी मी तुला जवळ करणार आहे. बोला ना हालेलुया.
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 त्यामुळे आमच्या जीवनामध्ये एकच कार्य करा प्रियांनो, आम्हाला परमेश्वराच्या जास्त जास्त जवळ जाता येईल तेवढे जवळ जा, कारण येशू आम्हाला सर्व देण्यासाठी तयार आहे. येशूच्या वर विश्वास करून प्रार्थना करा. येशूमध्ये मतभेद नाही. रोमकरांस पत्र अध्याय 8 वचन 1 मध्ये काय सांगितलेलं आहे? जो देवामध्ये आहे त्याला काय दंडाज्ञा नाही. जो कोणी देवामध्ये आहे त्याला दंडाज्ञा नाही, तो त्यापासून मुक्त होत आहे. पण त्याचं उत्तर काय आहे? वाचा ब्रदर, रोमकरांस पत्र अध्याय 8 वचन 1 मध्ये.
म्हणून ख्रिस्त येशूमध्ये असलेल्यांना,
ख्रिस्त येशूमध्ये असलेल्यांना दंडाज्ञा नाही.
दंडाज्ञा नाही.